तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. मी आलेलो इकडं ज्वारी पाहायला, हरभऱ्याचे घाटे पण पाहायला आलतो इकडं. आज म्हणलं बघून यावा आणि खाऊन यावा हरभऱ्याचे घाटे. तर बघा इकडे ही ज्वारी किती डोक्याच्या आसपास आली. ज्वारी खूप वाढलेली, थोडीशीच वाढली तर लई नाही वाढली, बाकीची बारीक बारीकच आहे. तर चला तुम्हाला मी हरभऱ्याची घाटं दाखवतो. आपल्याला थोडेच आहे तिथं, या इथं जायला लागेल. चला, ही पाहिजे ज्वारी आहे, ज्वारी. आणि आता आपण चाललेलो जस्ट हरभऱ्याकडं. इकडं हरभरा आहे आपला. हे जस्ट आपण हरभऱ्याकडे आलो होतो. आता तुम्हाला हरभरा पाहायचा आहे ना, हे बघून घ्या मित्रांनो, ही आहे हरभरा. तुम्हाला घाटे पण दाखवतो. हे बघा, याला हे घाटे आलेले ते असे हे दिसतात ना तुम्हाला. हे हरभऱ्याचं झाड आहे, ह्याला असे घाटे आलेले मित्रांनो. ही पहा, मस्त घाटे आलेत, खायला पण भारी लागतात हे. मी बरं झाले बरं का. आता थोडासा एक मूठ टाकली होती, असे एवढे एवढे टाकले होते, खायला आले ते मस्त एकदम. बघू शकता आता. बघा, इथून एवढ्यातच आहे, इथून एवढं नाही, एवढ्यातच आहेत हरभरे. भुईमुगाचा पण येल आहे. आपण भुईमुगाच्या याला शेंगा आहेत का बघू. बघत राहा, मी उपटितो आता. हे पहा, येल ह्यो भुईमुगाचा, याला शेंगा आहेत का पाहू आपण. एकच शेंग निघली याला ही, पाण्यामुळे ती बी वाळून गेल्या, जाऊन दे तिकडं. थंडी तर असली वाजती, लईच थंडी वाजती. तर मित्रांनो बघा, अजून मी ह्या घाट्याच्या झाडापाशी आलोय. मस्त लागतात बरं का हरभरा एकदम खायला. आहे कसं आहे हरभऱ्याचं झाड, नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा जास्तीत जास्त.
हे बघा, याला म्हणतात घाटे चना. तर बाय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बघा हरभरा. बाय.